देशामधलं कुठल्याही खासदाराचं हे एकमेव कार्यालय असेल जे ट्वेंटी फोर बाय सेवन चालणार आहे. जे कार्यालय त्यांनी सुरू केलेलं आहे सर्वार्थाने एक अत्यंत आधुनिक अशा प्रकारचं कार्यालय आहे, ज्यामध्ये सगळ्या सिस्टीम्स या त्यांनी ऑनलाईन केल्या आहेत, डिजिटल केल्या आहेत. म्हणजे कोणाला फिजिकल यायचं नसेल तरी देखील या कार्यालयामध्ये तो त्या ठिकाणी डिजिटल इंटरफेसच्या माध्यमातून आपली तक्रार नोंदवू शकतो, आपलं सजेशन देऊ शकतो, माझ्या तक्रारीचं काय झालं हे देखील तो त्या ठिकाणून त्याची माहिती घेऊ शकतो. अशा प्रकारची व्यवस्था राज्य सरकारच्या योजना, केंद्र सरकारच्या योजना, या योजनांच्या संदर्भातली मदत, त्या संदर्भातली माहिती, अशा सगळ्या गोष्टी म्हणजे ज्याला अलीकडच्या भाषेमध्ये वन स्टॉप शॉप म्हणतात, हे शॉप नाही आहे पण वन स्टॉप शॉप ज्याला म्हणतात, तशा पद्धतीनं कुठल्याही ग्रीवान्स करता आपल्याला कुठे जायचा असा जर प्रश्न पडला तर आपण मुरली अण्णांच्या ऑफिसमध्ये जाऊ शकतो. अशा प्रकारचं कार्यालय हे त्यांनी या ठिकाणी तयार केलेलं आहे.
लोकप्रतिनिधीला जनसंपर्क कार्यालय आणि निवडून आल्यानंतर लोकांना कामाचा अहवाल त्यांनी सादर करणं हे क्रमप्राप्त आहे आणि ते आवश्यक आहे आणि ते आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आणि हाच आदर्श डोळ्यासमोर ठेवून केलेल्या कामाचं नागरिकांना आपल्याला ते काम सादर केलं पाहिजे की तुम्ही निवडून दिलं, ज्या कामासाठी निवडून दिलं, ज्या अपेक्षेने निवडून दिले ते काम आम्ही प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो आणि तो म्हणजे कामाचा अहवाल. आणि तो अहवाल आज या निमित्ताने एक वर्षाचा अहवाल सादर करतोय. कोविडसारखा अत्यंत महाभयानक काळ होता आणि खरं तर तो काळा प्रवास आपल्याला कोणाला आज आठवायलाही नकोय, म्हणजे आठवायलाच नकोय तो, इतकं ते मनापासून आपल्याला त्याच्यात आपण पाहिलं की किती भयानक होता तो सगळा काळ. पुण्याचा महापौर म्हणजे त्याला प्रथम नागरिक म्हणून संकल्प, तर मी प्रथम माणूस असं म्हणून साधारणतः खूप भावनिक या पद्धतीनं जे काही त्याच्या काळात सगळे अनुभव आले ते त्या पुस्तकामध्ये सगळे ते आले, तर त्याचंही प्रकाशन आज आपल्या हस्ते या ठिकाणी करायचं आहे.
खरं म्हणजे नेत्यांशी आपला जो संवाद होतो तो तसा सांगायचा नसतो, पण कधीतरी चांगल्या प्रशस्तीपत्र जी असतात ती देखील आपण जर सांगितली तर काम करण्याकरता आपल्याला हुरूप येतो. आणि म्हणून आता नुकतंच ज्यावेळी माननीय अमित भाई चार दिवसापूर्वी पुण्याला आले होते एका कार्यक्रमाकरता, ते आणि मी एका गाडीमध्ये आम्ही कार्यक्रमात चाललो होतो, त्यावेळेस अमित भाई म्हणाले, भाई आपका ये मोहोळ बहुत अच्छा मंत्री है, ये बहुत अच्छा काम करता है, ये पढ़कर आता है, और इसका भविष्य बहुत उज्ज्वल है, असं अमित भाईंनी म्हटलं. मला असं वाटतं की हे दोन्ही नेते सर्टिफिकेट न देणारे नेते आहेत, सहजासहजी देत नाहीत ते. त्यांची स्क्रुटिनी फार कडक आहे आणि त्यांनी अशा प्रकारचं तुम्हाला सर्टिफिकेट दिलं, त्यामुळे मला असं वाटतं की तुमची ट्रेन ही राईट पटरीवर चाललेली आहे आणि योग्य वेगाने चाललेली आहे आणि मला असं वाटतं की अशाच प्रकारे ती चालत राहिली पाहिजे.